नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सर्वांचं स्वागत आहे आपल्या M P S C Times या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आपली चालू आहे डेली करंट अफेअर्सची सिरीज. फेब्रुवारी दोन हजार पंचवीसमधील आपण सर्व करंट अफेअर जे आहेत हे आपण एम सी क्यू फॉर्मॅटमध्ये बघत आहोत आणि ही क्विज क्रमांक नऊ आहे. जर याच्या आधीचे झालेले सगळे क्विजचे व्हिडिओ जर तुम्ही बघितले असेल तर नक्कीच बघून घ्या, त्याचा निश्चितपणे तुम्हाला येणाऱ्या परीक्षेमध्ये जो आहे हा फायदा जो आहे हा तुम्हाला होणार आहे. तर आता सुरुवात करूया. तर बघा, पहिला प्रश्न काय आहे, कोणत्या देशाने इस्कंदर यम सामरिक बॅलिस्टिक क्षेपणास्त्र विकसित केलेलं आहे? तर याचं योग्य उत्तर आहे रशिया. तर रशिया या देशाने इस्कंदर यम सामरिक बॅलिस्टिक क्षेपणास्त्र जे आहे हे विकसित केलेलं आहे. तर रशिया इस्कंदर यम सामरिक बॅलिस्टिक क्षेपणास्त्रांचे मोठ्या प्रमाणात उत्पादन सुरू करत असल्याचं वृत्त आहे. त्याच्यामुळे हे इस्कंदर यम सामरिक बॅलिस्टिक क्षेपणास्त्र जे होतं ते चर्चेमध्ये होतं. तर हे रशिया जे आहे ते याचं मोठ्या प्रमाणामध्ये उत्पादन करणार आहे. Iskander M S S S twenty six stone ही एक road mobile short range ballistic क्षेपणास्त्र प्रणाली आहे, जी पहिल्यांदा दोन हजार आठ मध्ये जॉर्जिया विरुद्ध जी होती ही वापरली होती. ही रशियाने विकसित केलेली आहे. ती लहान उच्च मूल्य असलेल्या जमिनीवरील लक्ष्यांवर सामरिक हल्ल्यांसाठी डिझाईन केलेली आहे. हे क्षेपणास्त्र सात पॉईंट तीन मीटर लांब, तीन हजार सातशे पन्नास किलो वजनाचे आणि चारशे ऐंशी ते सातशे किलो पेलोडसह पाचशे किलोमीटर रेंजचे आहे. ते पारंपरिक किंवा अण्वस्त्रे वाहून नेऊ शकते, मॅक्स सात वरती प्रवास देखील करू शकते आणि तीस मैलांपेक्षा जास्त उंचीवरती पोहोचू शकते. संरक्षण प्रणालीला बायपास करण्यासाठी डिकॉय, मॅन्युव्हरेबल रिएंट्री आणि स्वलक्षणीकरणाने हे जे क्षेपणास्त्र आहे बॅलिस्टिक क्षेपणास्त्र हे सुसज्ज आहे. तर कोणत्या देशाने इस्कंदर एम सामरिक बॅलिस्टिक क्षेपणास्त्र विकसित केलेलं आहे? उत्तर आहे रशिया, लक्षात ठेवा. पुढचा प्रश्न आहे, प्रसाद योजना कोणत्या मंत्रालयाने सुरू केली? तर याचं योग्य उत्तर आहे पर्यटन मंत्रालय. तर प्रसाद योजना जी आहे या पर्यटन मंत्रालयाने जी आहे ती सुरू केलेली आहे. तर संसदीय समितीने सरकारला प्रसाद योजनेअंतर्गत प्रकल्प वेळेवर पूर्ण करण्यासाठी स्पष्ट S O P S O P standard of procedure जे आहे हे विकसित करण्याची आणि मंजुरी मिळवण्याची विनंती जी आहे ही केलेली आहे. प्रसाद तीर्थयात्रा पुनरुज्जीवन आणि आध्यात्मिकता वाढ मोहीम आहे प्रसाद नावाची. ही योजना दोन हजार चौदा मध्ये पर्यटन मंत्रालयाने सुरू केलेली होती. भारतातील तीर्थस्थळांवर सांस्कृतिक जतन आणि आध्यात्मिक पर्यटन वाढवणे हे त्याचं उद्दिष्ट आहे. पायाभूत सुविधांमध्ये सुधारणा, कनेक्टिव्हिटी आणि वारसा स्थळांचे संदर्भ संवर्धन हे याचे प्रमुख उद्दिष्ट आहेत. कौशल्य विकासाद्वारे स्थानिक रोजगाराला प्रोत्साहन देते आणि पर्यावरणपूरक पर्यटनाला समर्थन देण्याचं काम ही प्रसाद योजना करते. ही योजना शंभर टक्के सार्वजनिक निधीद्वारे चाल चालते, ज्यामध्ये सी एस आर आणि सार्वजनिक खाजगी भागीदारी कडून अतिरिक्त पाठबळ मिळते. तर निश्चितपणे हा सुद्धा प्रश्न तुम्ही लक्षात ठेवा. तर प्रसाद योजना जी आहे ही पर्यटन मंत्रालयाने जी आहे ती सुरू केलेली आहे. ठीक आहे.
पुढचा प्रश्न बघा, कोणत्या भारतीय शहरात फोर्ट विल्यम आहे ज्याचे अलीकडेच विजयदुर्ग असे नामकरण करण्यात आलेलं आहे? तर याचे योग्य उत्तर आहे कोलकाता. तर या कोलकाता या भारतीय शहरामध्ये फोर्ट विल्यम आहे ज्याचे अलीकडेच विजयदुर्ग असं नामकरण जे आहे हे करण्यात आलेलं आहे. तर कोलकाता येथील फोर्ट विल्यम पूर्व लष्करी कमांडचे मुख्यालय त्याचे नाव विजयदुर्ग असं ठेवण्यात आलेलं आहे. ते सतराशे त्र्याहत्तर मध्ये ब्रिटिशांनी बांधलेलं होतं. इंग्लंडचा राजा विल्यम्स तिसरा याच्या नावावरून त्याचे नाव जे आहे हे देण्यात आलेलं आहे. हा किल्ला हुगळी नदीच्या पूर्व तीरावर आहे आणि आता तो भारतीय सैन्याच्या मालकीचा आहे. मूळतः सोळाशे शहाण्णव मध्ये इंग्लिश ईस्ट इंडिया कंपनीने बांधला होता. कैद्यांना तिथे ठेवण्यात आल्यामुळे त्याला कलकत्त्याचा कृष्ण विवर किंवा ब्लॅक होल ऑफ कलकत्ता म्हणून त्याला ओळखलं जात असे. सतराशे छप्पन्न मध्ये हल्ला झाल्यानंतर प्लासीच्या लढाईनंतर रॉबर्ट क्लाइव्हने त्याची पुनर्बांधणी केली. हा अष्टकोनी किल्ला सत्तर पॉईंट नऊ एकर पसरलेला आहे आणि त्यात कमानीदार खिडक्या आणि बारकाईने दगडी बांधकाम जे आहे ते केलेलं आहे. तर अशा या फोर्ट विल्यम किल्ल्याचं जो की कलकत्तामध्ये आहे त्याचं अलीकडे नामकरण जे आहे ते विजयदुर्ग असं केलेलं आहे, तर लक्षात ठेवा. पुढचा प्रश्न आहे, अलीकडेच बातम्यामध्ये दिसणारे स्ट्रायकर म्हणजे काय? तर याचं योग्य उत्तर आहे पायदळ लढाऊ वाहन, इन्फंट इन्फंट्री कॉम्बॅक्ट व्हेकल, म्हणजे त्याला स्ट्रायकर जे आहे हे अलीकडे बातम्यामध्ये होतं, लक्षात ठेवा. तर इन्फंट्री कॉम्बॅट व्हेकल आहे. तर येणाऱ्या भारत अमेरिका संरक्षण करारामध्ये स्ट्रायकर इन्फंट्री कॉम्बॅट व्हेकलचं सह उत्पादन जे आहे ते समाविष्ट आहे. स्ट्रायकर हे General Dynamics and Dynamics Land System G D L S द्वारे अमेरिकन आर्मीसाठी विकसित केलेले आठ चाकी लढाऊ वाहन आहे. एकोणीसशे ऐंशी नंतर अमेरिकन आर्मीमध्ये समाविष्ट केलेले हे पहिले नवीन लष्करी वाहन होते. स्ट्रायकर फॅमिलीमध्ये infantry carriers, mobile gun system आणि मेडिकल इव्हॅक्युएशन व्हेकल्स असे विविध प्रकार त्याच्यामध्ये समाविष्ट आहेत. ते शहरी युद्धात वेग आणि लवचिकतेसाठी ओळखले जाते. या वाहनाची रेंज चारशे त्र्याऐंशी किलोमीटर आहे. कमाल वेग शंभर किलोमीटर प्रति तास आहे आणि सी सतरा आणि सी एकतीस विमानाद्वारे हवेतून याला वाहून नेता येते या स्ट्रायकरला. तर एक इन्फंट्री कॉम्बॅट व्हेकल आहे हे लक्षात तुम्हाला ठेवणं गरजेचं आहे आणि ते अमेरिकेचं आहे लक्षात ठेवायचं आहे. आणि हे General Dynamics and General Dynamics Land System G D L S द्वारे अमेरिकन आर्मीसाठी विकसित केलेलं आठ चाकी लढाऊ वाहन आहे. ठीक आहे, तर लक्षात ठेवा. पुढचा प्रश्न आहे, अलीकडेच प्रकाशित झालेल्या the Mahatma's manifesto या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? तर याचे योग्य उत्तर आहे राजेश तलवार. तर अलीकडेच प्रकाशित झालेल्या the Mahatma's manifesto या पुस्तकाचे लेखक आहेत राजेश तलवार. तर हे पुस्तक महात्मा गांधी यांच्या हिंद स्वराजवर एक टीकात्मक दृष्टिकोन सादर करते.
तर गांधीजींचं हिंद स्वराज बघा, तर हे पुस्तक गांधीजींनी लिहिलं होतं हिंद स्वराज. त्यांनी एकोणीसशे नऊ मध्ये इंग्लंडहून दक्षिण आफ्रिकेला जात असताना या पुस्तकाचं लिखाण जे होतं ते केलेलं होतं आणि एकोणीसशे दहा मध्ये ब्रिटिश सरकारने या पुस्तकावरती बंदी घातलेली होती. हिंद स्वराजचे मुख्य विचार होते, एक म्हणजे स्वराज्याचा विचार, वसाहतवादी शासनातून स्वातंत्र्य, आधुनिकता आणि पश्चिमीकरणावरती टीका, औद्योगिकरण यंत्रे आणि शहरी यांच्याविषयी अस्वीकृती, असे याचे काहीतरी या पुस्तकाचे मुख्य विचार होते. तर याच्यावरती एक टीकात्मक दृष्टिकोनाचं पुस्तक जे आहे the Mahatma's manifesto हे राजेश तलवार यांनी लिहिलेलं आहे. तर हे तुम्हाला पुस्तकाचं नाव आणि लेखक हे माहीत असणं गरजेचं आहे, आपल्याला प्रश्न विचारत राहतात. ठीक आहे, पुढचा प्रश्न आहे, भारत सरकारने अलीकडेच कोणत्या देशात भारतीय नागरिकांसाठी आपत्कालीन स्थलांतर सूचना इमर्जन्सी इव्हॅक्युएशन ॲडव्हायझरी जारी केलेल्या आहेत? तर याचं योग्य उत्तर आहे काँगोचे लोकशाही प्रजासत्ताक डी आर सी. तर भारत सरकारने अलीकडेच काँगोचे लोकशाही प्रजासत्ताक या देशामध्ये भारतीय नागरिकांसाठी आपत्कालीन स्थलांतर सूचना ज्या आहेत त्या जारी केलेल्या आहेत. तर भारतीय दूतावासाने Bukavu Democratic Republican of Congo D R C मध्ये राहणाऱ्या भारतीय नागरिकांना तात्काळ सुरक्षित ठिकाणी जाण्याचा सल्ला जो आहे ते दिला दिलेला आहे. सुरक्षितता उपायांचे कारण म्हणजे एम तेवीस बंडखोरी गटाच्या वाढत्या हालचाली आणि बुकाऊ जवळील त्यांची उपस्थिती वीस ते किलो वीस ते पंचवीस किलोमीटर अंतरावरची, त्यामुळे हा निर्णय जो आहे तो घेण्यात आलेला आहे. आता एम ट्वेंटी थ्री काय आहे? तर एम ट्वेंटी थ्री मुवमेंट ही याला कॉंगोलीज रिव्होल्युशनरी आर्मी देखील म्हणून ओळखलं जातं आणि हा रवांडा सरकारकडून समर्पित असल्याचा जो आहे हा बंडखोरी गट आहे असं मानलं जातं. कॉंगोचं संपूर्ण नाव आहे D Democratic Republican of the Congo D R C. आफ्रिकेतील दुसऱ्या क्रमांकाचे मोठे आणि जगातील अकराव्या क्रमांकाचा मोठा देश आहे आणि याची राजधानी आहे किन्शासा. ठीक आहे, तरी तुम्ही लक्षामध्ये ठेवून घ्या. पुढचा प्रश्न आहे, दोन हजार पंचवीस ची पहिली रायसीना मध्य पूर्व परिषद कुठे आयोजित करण्यात आलेली होती? तर याचं योग्य उत्तर आहे अबुधाबी यू ए ई. तर दोन हजार पंचवीस ची पहिली रायसीना मध्य पूर्व परिषद अबुधाबी यू ए ई येथे आयोजित करण्यात आलेली होती. तर पहिली Raisina Middle East Conference Abu Dhabi येथे आयोजित करण्यात आली. या परिषदेचे मुख्य अतिथी भारताचे परराष्ट्र मंत्री डॉक्टर एस जयशंकर होते. या परिषदेचे आयोजन Observer Research Foundation O R F, भारताचं परराष्ट्र मंत्रालय आणि युएईचे परराष्ट्र मंत्रालय यांच्या संयुक्त विद्यमानाने करण्यात आली. या परिषदेचं उद्दिष्ट होतं भारत आणि युएई संबंध अधिक बळकट करणे, ठीक आहे, आणि प्रादेशिक आणि जागतिक भूराजकीय तसेच भू आर्थिक मुद्द्यांवरती चर्चा करणे. व्यापार संबंध दोन हजार तेवीस चोवीस मध्ये युएई म्हणजे युनायटेड अरब इमिरेट्स किंवा संयुक्त अरब अमिराती हा भारताचा तिसरा सर्वात मोठा व्यापारी भागीदार होता, चीन आणि अमेरिका नंतरचा. युनायटेड अरब अमिरेट्स याची राजधानी आहे अबुधाबी, याच्यामध्ये चलन आहे दिरहम आणि राष्ट्रपती आहेत शेख मोहम्मद बिन झालेद अल नाह्यान हे याचे राष्ट्रपती आहेत. तर निश्चितपणे हा सुद्धा प्रश्न लक्षात ठेवा. पुढचा प्रश्न आहे, अलीकडे चर्चेत आलेला तेजस शिर्षे कोणत्या खेळाशी संबंधित आहे? तर याचं योग्य उत्तर आहे साठ मीटर अडथळा. तर अलीकडे चर्चेत आलेला तेजस शिर्षे हा साठ मीटर अडथळाशी संबंधित आहे.
तर तेजस शिरशे यांनी फ्रान्समधील इलाइट इंडोर ट्रॅक मीटिंगमध्ये पुरुषांच्या साठ मीटर हर्डल शर्यतीत स्वतःचाच राष्ट्रीय विक्रम मोडला आणि दुसरे स्थान पटकावले. त्यांनी सात पॉईंट चौसष्ट सेकंदाचा नवा राष्ट्रीय विक्रम प्रस्थापित केला. यापूर्वी C M C M indoor meeting Luxembourg मध्ये त्यांनी सात पॉईंट पासष्ट सेकंदाचा राष्ट्रीय विक्रम जो होता तो केलेला होता. वर्ल्ड इंडोर चॅम्पियनशिप जी मार्चमध्ये झाली होती नानजिंग चीन या ठिकाणी, यासाठी पात्र ठरण्यासाठी सात पॉईंट सत्तावन्न सेकंद आवश्यक होते. मात्र शिरशे थोडक्यात मागे पडले आणि क्वालिफाईंग मार्क जे आहेत ते मिळवू शकले नाहीत. तर तेजस शिरशे हे राष्ट्रीय विक्रमधारक आहेत, त्यांचं वय बावीस वर्षांचे आहेत आणि एकशे दहा मीटर हर्डल्स राष्ट्रीय विक्रमधारक आहेत. त्यांनी तेरा पॉईंट एक्केचाळीस सेकंदामध्ये हा हर्डल जो आहे तो त्यांनी क्रॉस केलेला होता. नंतर ज्योती याराजी यांचं सुद्धा नाव लक्षात ठेवा, यांचा देखील प्रभावी परफॉर्मन्स झालेला आहे. तर एशियन चॅम्पियनशिप ज्योती याराजी हिने महिलांच्या साठ हर्डल्समध्ये पाचवे स्थान जे आहे ते मिळवलं आणि तिने आठ पॉईंट दहा सेकंद वेळ जो आहे तो नोंदवलेला होता. पंचवीस जानेवारी जानेवारीला इलाइट इंडोर मीटिंग नॅन्टेस फ्रान्समध्ये तिने आठ पॉईंट चार सेकंदात राष्ट्रीय विक्रम प्रस्थापित करून सुवर्ण पदक जे होतं ते जिंकलेलं होतं. तर अशा प्रकारे तेजस शिरशे जो आहे हा साठ मीटर अडथळा या खेळाशी जो आहे हा संबंधित आहे, लक्षात ठेवायचा आहे. आता वर्ल्ड ॲथलेटिक्स इंडोर टूर, तर वर्ल्ड ॲथलेटिक्स इंडोर टूर दोन हजार सोळा पासून जे आहे ते आयोजित केली जाते. ही डायमंड लीग शैलीतील इंडोर ट्रॅक आणि फील्ड स्पर्धेची एक मालिका आहे. ही स्पर्धा वर्ल्ड इंडोर चॅम्पियनशिपसाठी एक महत्त्वाची पात्रता मंच जे आहे ही मानली जाते. तर निश्चितपणे हा देखील प्रश्न लक्षात ठेवा. पुढचा प्रश्न आहे, सुधीर रस रसाळ यांना कोणत्या साहित्यकृतीसाठी साहित्य अकादमी पुरस्कार दोन हजार चोवीस ने गौरवण्यात आले? तर याचे योग्य उत्तर आहे वेदांचे गंधरूप आलोचना. तर सुधीर रसाळ यांना वेदांचे गंधरूप आलोचना या साहित्यकृतीसाठी साहित्य अकादमी पुरस्कार दोन हजार चोवीस ने जे आहे ते गौरवण्यात आलेला आहे. नंतर चमन अरोरा यांना डोंगरी भाषेसाठी साहित्यिक अकादमी पुरस्कार दोन हजार चोवीस जो आहे तो प्रदान करण्यात आला. त्यांना हा पुरस्कार त्यांच्या डोंगरी पुस्तक एक होर अश्वत्थामासाठी जो आहे तो देण्यात आलेला आहे. एक और अश्वत्थामा हे डोंगरी भाषेतील एक लघुकथांचं संकलन आहे. नंतर चमन अरोरा हे डोंगरी साहित्याचे महत्त्वपूर्ण लेखक आहेत. हा पुरस्कार आठ मार्च दोन हजार पंचवीस रोजी नवी दिल्ली येथे आयोजित समारंभामध्ये प्रदान जो आहे हा केला जाणार आहे. ठीक आहे, तर लक्षात ठेवा, चमन अरोरा हे डोंगरी भाषेतील त्यांना साहित्य अकादमी पुरस्काराने जे आहे ते सन्मानित करण्यात आलेला आहे. त्याच्यानंतर साहित्य अकादमी पुरस्कार दोन हजार चोवीसचे इतर काही विजेते बघा, भाषा, पुस्तक आणि लेखक. तर आसामी या भाषेमध्ये फरिंगबोर बटोर कथा जने ही कविता आहे, समीर ताती यांना पुरस्कार जो आहे तो देण्यात आलेला आहे. बोडोमध्ये सोरानो थकाय कादंबरी अरण राजे यांची आहे. इंग्रजीमध्ये स्पिरिट नाईट्स कादंबरी आहे इस्टारिन किरे यांची. गुजरातीमध्ये भगवतीनी वातो कविता आहे दिलीप झावेरी यांची. हिंदीमध्ये मैं जब तक आई बाहर कविता आहे गगन गिल यांची. कन्नडमध्ये नुडीगाला अलिवू आलोचना आहे के व्ही नारायण यांची. काश्मीरीमध्ये सायकेट्रिक वॉर्ड कादंबरी आहे सोहन कौल यांची. कोकणीमध्ये रंगतरंग निबंध आहे मुकेश थली यांची. मैथिलीमध्ये प्रबंध संग्रह आहे निबंध आहे हा महेंद्र मलंगी यांचा. मल्याळममध्ये पिंगल केशनी कविता आहे टी पद्मनाभन यांची. मणिपुरीमध्ये मैनू बोरा नुंगशी शिरोल कविता आहे अहोबम सत्यवती देवी यांची.
मराठीमध्ये विंदांचं गद्यरूप ही आलोचना आहे सुधीर रसाळ यांची. नेपाळीमध्ये छिचिमेरा कथा आहे युवा बराल यांची. ओडियामध्ये भूमी भक्ती विभूती निबंध आहे वैष्णवचरण सामल यांची. पंजाबीमध्ये सून गुणवत्ता सून बुद्धिवत इतिहास नाम पंजाब ही कविता आहे पॉल कोर यांची. राजस्थानमध्ये गाव और अम्मा ही कविता आहे मुकुट मणिराज यांची. संस्कृतमध्ये भार भारस्कर चरितम कविता आहे दीपक कुमार शर्मा यांची. संतालीमध्ये सेचड सावंता रेन अंधा मानसी अंधा मनमी हे नाटक आहे महेश्वर सोरेन यांचं. सिंधीमध्ये पुरजो कथा आहे हुंदराज बलवानी यांची. तमिळमध्ये तिरुनेलवेली एज्युकियम वाऊसीयम एकोणीसशे आठ संशोधन आहे ए आर व्यंकट चलपती यांचं. आणि तेलुगूमध्ये दीपिका हे साहित्यिक समीक्षा आहे पेनुगोंडा लक्ष्मीनारायण यांची. तर भाषा, पुस्तक आणि त्याचे लेखक कोण आहेत हे तुम्हाला माहीत असणं गरजेचं आहे, जोड्या लावायला सुद्धा विचारू शकतात. तर साहित्य अकादमी पुरस्कार जे आहे या पुरस्कारांचं वितरण कादंबरी, लघुकथा, कविता, निबंध आणि नाटके या विविध प्रकारामध्ये केले जाते. एकोणीसशे पंचावन्नमध्ये पहिला पुरस्कार जो आहे तो प्रदान करण्यात आला साहित्य अकादमीतर्फे. एकूण भाषा ज्या आहेत ते चोवीस भाषा आहेत आणि बावीस संविधानाच्या आठव्या अनुसूचीतील भाषा आणि एकूण दोन इंग्रजी आणि राजस्थानी या एकूण दोन भाषे या चोवीस भाषेसाठी हा साहित्य अकादमी पुरस्कार जो आहे हा दिला जातो. बावीस आठव्या अनुसूचीतील भाषा आहेत आणि एकूण दोन इंग्रजी आणि राजस्थानी या इतर दोन भाषा अशा एकूण चोवीस भाषांना हा साहित्य अकादमी पुरस्कार जो आहे तो दिला जातो. बक्षिसाची रक्कम जी आहे ती एक लाख रुपये इतकी आहे, निश्चितपणे लक्षात ठेवा. पुढचा प्रश्न आहे, ए I generated बाल शोषण सामग्रीला गुन्हेगारी ठरवणारा कोणता देश अलीकडेच पहिला देश बनलेला आहे? तर याचे योग्य उत्तर आहे युनायटेड किंगडम युके. तर ए I generated बाल शोषण सामग्रीला गुन्हेगारी ठरवणारा युनायटेड किंगडम युके हा अलीकडेच पहिला देश जो आहे तो बनलेला आहे. तर युनायटेड किंगडमने ए I generated बाल लैंगिक शोषण सामग्रीला गुन्हा घोषित केलेला आहे. A I generated C S A M म्हणजे काय? आता C S A M child sex जे आहे ते अब्युसिव्ह मटेरियल जे आहे तर त्याला सी एस एम असं म्हटलं जातं. तर हे A I generated C S M म्हणजे काय? तर A I generated C S M अशा प्रतिमा आणि व्हिडिओ असतात जे ए आयच्या मदतीने तयार केले जातात. तर याचा अहवाल जो आहे तो internet watch foundation I W एफच्या अहवालानुसार दोन हजार तेवीस ते चोवीस दरम्यान A I generated C S A M मध्ये तीनशे ऐंशी टक्क्यांची वाढ झालेली दिसून आलेली आहे. दोन हजार तेवीस मध्ये एकावन्न प्रकरणे होती तर ती दोन हजार चोवीस मध्ये दोनशे पंचेचाळीस प्रकरणापर्यंत वाढलेली आहे. तर युकेच्या नवीन कायद्याबद्दल माहिती बघा. याच्यामध्ये ए I power टूलच्या मदतीने सी एस ए एम तयार करणे, साठवणे, परस पसरवणे बेकायदेशीर घोषित केलेला आहे. दोषींना पाच वर्षापर्यंतच्या तुरुंगवासाची शिक्षा याच्यामध्ये होऊ शकते. सी एस ए एम प्रसारित करणाऱ्या वेबसाईट्स आणि फोरम बंद करण्यात येतील आणि अशा प्लॅटफॉर्म ऑपरेटरसाठी दहा वर्षापर्यंतच्या तुरुंगवासाची तरतूद जी आहे या युकेने बनवलेल्या नवीन कायद्यामध्ये सांगितलं गेलेलं आहे. तर सध्या भारतामध्ये ए आय संदर्भात कुठलाही स्वतंत्र असा कायदा नाही आहे. सध्या डिजिटल पर्सनल डेटा प्रोटेक्शन कायदा डी पी डी एच्या अंतर्गत डी पी डी पी एच्या अंतर्गत ए आय जो आहे हा नियंत्रित केला जात आहे. तर निश्चितपणे हा देखील प्रश्न तुम्ही लक्षामध्ये ठेवून घ्या. तर अशा प्रकारचे एकूण दहा प्रश्न आहेत, त्यांचं विश्लेषण आहे. निश्चित जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल आपलं सर्वांनी सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओ लाईक करा, शेअर करायला विसरू नका. भेटूयात पुढच्या व्हिडिओ सेशनमध्ये. Thanks for watching guys and all the best.